SANGLI जिल्ह्यातील 6 नगरपालिका 5 नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण सोडतीमध्ये दिग्गजांना दणका बसलाय. आष्टा आणि जत नगरपालिका तर शिराळा आणि कवठे महांकाळ नगरपंचायतीसाठी केवळ खुले झाले आहे. तर तासगाव आणि पलूस नगरपालिका सर्वसाधारण महिला तर इस्लामपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि विटा नगरपालिकेसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. ओबीसी आरक्षण आणि प्रभाग रचना यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडलेल्या होत्या. मात्र आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. राज्यातील 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत मुंबई मंत्रालयात पार पडली आणि यामध्ये SANGLI जिल्ह्यातील 6 नगरपालिका आणि 5 नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोडत काढण्यात आली. सध्या कवठे महांकाळ नगरपंचायत वगळता इतर 6 नगरपालिका आणि 4 नगरपंचायतींच्या निवडणुका नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणार आहेत. त्यासाठी नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोडत पार पडली. Bureau report, SBN Marathi, Sangli.